अरे ही ना ही राख आहे, राख ही राख आहे.
हा ही ही राग
अरे अंगा फासरी राख आणि डोळा झाकुरे करतात बाप.
ए
अरे अरे गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा घालून या, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा घालून या आणि करी पाप कर्म संधी साधून या.
काय हे
ए,
म्हातारा म्हणशील यात्रा
अरे स्नान करून तीर्थगडे, स्नान करून तीर्थगडे, तर पाण्यात काय बेडूक थोडे.
स्नान कर. तुझ्यासारख्याला स्नान केल्यानंतर कळणार.
तू काय म्हणतोस?
स्नान कर, स्नान कर, स्नान कर.
तुला काय वाटतं?
तुला काय वाटत?
तू एक महान पुरुष आहे, महापुरुष आहे.
हा महापुरुष. हा हा.
अरे तो कुठं आणि तू कुठं ठेवल्या?
ए अरे त्याला ज्याला आपलं केलं तो मी रे.
अरे काय ए म्हातारड्या, अरे काय दाढी तुझं जंगल वाढवलंय.
काय काय आवाज खाली. जंगल हे जंगल दिसू लागलं तुला.
अरे वडाला काय थोडा पारंब्या असतात, त्या वडाच्या पारंब्या.
काय ए ए क्षत्रिय, तुला आता वटवृक्ष दिसणार आहे.
हा होय,
असा तुला एखादा वटवृक्ष पहा, त्याच्या पारंब्याला धोके घे, धोके घे.
या या याच पारंब्या हे ना म्हातारड्या, कोंबड्या, मी बाण सोडला नाही ना?
आवाज खाली, आवाज खाली, तोंड समोर आणि मान मेलो लाठी मेलो लाठी काढलं.
तू मेला नाहीस ना? तू मेला नाहीस ना? मी बाण सोडला नाही ना? हे भाऊ सोडलं नसतं, तू एक मेला.
अरे माझ्या तपश्चर्येचा भंग केला.
काय वाईट केला नाही तो?
काय
चोरासारखा धुळपात का बसला?
ही माझी नित्याची जागा, ही माझी नित्याची जागा.
हो धुडपात थोरड्या.
दुर्पा अरे वृक्ष मांडला, वृक्षाच्या छायेखाली हे विश्वती माझे घर.
हो एक लक्षात ठेव, माझा अपमान तू केलायस. काशी नरेश राजा सरभ अंगात काढलाय, असा त्यानं माझा अपमान केला. आयुष्यात मी त्याला कधीच सोडलं नाही.
काय करशील?
काय काय
काय काय हे शत्रुकर आणि या
सांग पंढरीच्या राया संत काय झाले, सांग पंढरीच्या राया संत काय झाले, खरे संत गेले तेव्हा कोण जन्माले, खरे संत गेले तेव्हा जन्माले. खरे सांग देवा तुझा ठाव कोठे, खरे सांग देवा तुझा ठाव कोठे, भक्ती नाही तेथे देव कैसा भेटे, भक्ती नाही तेथे देव कैसा भेटे, खरे संत गेले तेव्हा पुन्हा जन्माले.
काय का थांबलास?
कारण आहे
शस्त्र उचललास ना माझा सेवन करण्यासाठी.
होय, पण थेरड्या, म्हातारड्या, जोगड्या, गोसावड्या, अरे कुणी कुणाला मारावं, कुणी कुणाला मारावं?
पुन्हा पुन्हा मात्र म्हणतोय.
अरे समान योद्धा समान सिरे समान योद्धा विषयाशी सक्षम.
मनगट दाखवतोय, मनगट दाखवतोय.
तुल्यबळ पाहिजे, तुल्यबळ. तू कसला? आणि एक लक्षात ठेव, अरे तुझ्या देहाची आता कमाल होत चालले, तुझे गात्र विगलित होत आहे, तुझ्या हाडांना आता हळूहळू तांबडं सोडायला सुरुवात केले, आणि तुला कोण मारणार?
काय हा हो द्या हो द्या, कळतील कळतील.
आणि त्यातल्या त्यात माझी नजर गेली, हे यज्ञोपवीत आहे, म्हणजे तू ब्राह्मण आहे.
हा वा, म्हणजे नजर उघडली.
हो, माझी नजर पडली,
हा
हे यज्ञोपवीत आहे.
हा बोल बोल.
अरे धर्मशास्त्र बोलते, मी नाही बोलत.
हम्म
ब्राह्मण जरी झाले भ्रष्ट, ब्राह्मण जरी झाले भ्रष्ट तर ते तिन्ही लोकी श्रेष्ठ.
काय हा
पण कर्मठ तू कर्मठ ब्राह्मण.
ए काही म्हणू नका, काही म्हणतो.
हेरड्या,
बोल, काय तू काय करशील, तू काय करशील?
काय करशील तू माझ्या? तू काय करशील? तू काय करशील?
अरे मी तुला पटवून दाखवी.
नाही, तू जर पटवत असशील पटवत असशील तर माझं आव्हान आहे तुला.
हा आव्हान आव्हान मला आव्हान आव्हान बोल.
होय, केव्हाही कुठंही ये आणि जे तुझ्यानं होईल ते तू माझं कर.
ए काय हो हो माझ्या तुझा काय होणार मला आव्हान देतोय, तर मला काय माझी पाय
जे तुझ्यानं होईल ना ते माझं कर. होय होय, मी येतोय कुणाल अजिबात पाय कुणाचं धरणार नाही रक्ताशिवाय. तो कसला धर्म?
ए ए क्षत्रिया, काय आव्हान मला देतोय, आव्हान स्वीकारलं, स्वीकारलं,
होय, केव्हाही ये, तुझ्यानं काय होईल?
स्वीकारलं आव्हान तुला स्वीकारलं.
काय की हा कालवीर राजाराम कोंडुरकर
हे मला शिवाय किंवा क्रिया नाही याच्या बापाचा अपमान.
काय त्याला मी प्रायश्चित्त घालेन.
काशीनरेश राजा स्वरभानू
राजकर्ता स्वर घालू मग निघालो त्याला संपण्यासाठी.
क्षत्रियाला दाढीवाला या दाढीचं तेज आणि महत्व पटवून दाखवेन तर.
सत्याला जगी ठाण नाही, रक्त तुटे स्वार्थापायी दैवलेखना कधी कुणाला नाही कसा कळणार. नशिबाचा खेळ कुणाला नाही कसा कळणार. नशिबाचा खेळ कुणाला नाही कसा कळणार. आ
पापाचा प्रायश्चित्त म्हणून या संघ माझ्या गोल गाई सत्यासाठी नेहमी झगडणारा विश्वनाथ हद्दपार, त्याला अपराधी ठरवून त्याला हद्दपार शासन ठोठावण्यात आलं. आणि आई त्रिनेत्री माय, राजकर्त्यांच्या चरणाला मी स्पर्श केला नाही का? याचं कारण आई तुला ज्ञात आहे. बाप आणि मुलगी यांच्यात विभक्तता मला नको होती. एका कुटुंबात मला मतभेद नको होते. आई म्हणून हे सर्व मला करावं लागलं, पण माझा आत्मविश्वास आहे, माझ्या पश्चात राज्यात सर्व काही सुरळीत असेल. नाटरसिको
बोललो होता ना तुला. नाटक नारायणा केरकर राहणारा
पुन्हा माझ्या समोर गाव आहे.
संपवायला तुला.
माहीत आहे.
काय पाप माझे झाले फार देवा देवा, काय पाप माझे झाले फार देवा, म्हणून केशवा अंतरीसी, म्हणून केशवा अंतरीसी, काय पाप माझे झाले फार देवा. लोभाची गुणा मी वाया गेलो, नावेची भुललो तुझी आगा, नावेची भुललो तुझी आगा, काय पाप माझे झाले फार देवा. आहा आहा
काय समजलं होतंस मला हो?
तिथे असं का वाटतंय?
काय विचारतोय?
एकला जगती ठाई ठाई देवा जगती ठाई देवा जगती ठाई.
हा मरेल शंका नाही, पण ती कुठे मिळेल? कुठेही असू दे.
बाबा माझ्या कुठला काय का बाबा माझी बाबा रे, ही गाठिया लागी करू गेला का असा बाबा काहीतरी पळावाड करणारा जाता या खडे गेला. हा? अरे मला थोडा खेळा मरे गावात खैसर आपले मित्र. हा? माणसान घेवचा वाढवार घ्यावचा, मग काय करूचा? निदान घराकडे तरी जावचा, घरात नाही जाऊ जमला तर फाय तरी गाठूचा. निदान घेता घरातली बघून तरी वडीत होती. माझा मेला नाकतोंड फोडतलो असतो. हा जाऊन पडलो तो जितो हा काय बघ आता. ए बाबू, ए बाबू, बाबू हल्ला राडून ना या बाबा. अरे मेला ह्या म्हातारडा. बाबा माझ्या माझ्या कमरेची वाट लावून टाकल्या. तो हल्ला ना डुलला ना.
आता जाप जाप जाता जितो. हा, तोच लागलो पाणी वाल्याचा परत घेतलं नाही त्या आमची नाक दोना फोडताल्या घेतात घेतात. असा जितो असा उठ काय बाय घडला. हा नाही जमला. कसला धंदा
दानव म्हणे मायावी असतात,
रागान मागतो तर म्हाताऱ्या कधी बघू नाही का काही.
कोणत्या वेळी कोणतं रूप घेतील सांगता येत नाही.
हा
कदाचित या रूपानं माझा शेवट करण्यासाठी आला असेल.
ए अरे खुळावलाय का म्हातारा? अरे खुळाव. अरे चुकला. हा, जुना हाडा आता तसा वाद जावचा नाही का. हा.
आहा,
काय आजी? अरे आजी आजी नाव आजी तुला आजी करू सगळी हाडा मोडून टाकलं. काय झालं? अरे हय पडलेलो मागा वाटलं हलणार ना डुलणार ना, म्हणून पाणी आणून घातलं तोंडात आणि तियाची तो झालं.
मला क्षमा करा.
हो
मला वाटलं या दुष्टानं माझी अशी अवस्था केली तर तुमच्या रूपानं आला.
हा माझ्या रूपात दिलो तो मेलो खड्या खपलो माका पोतोय होतोय तुया. हो होय
खरंच उपकारी आहात. तुम्ही केलेले उपकार नाही विसरलो.
हा मेल्लो लगे कोणाकडे हात जोडतो असतो उपकार बाबा माझ्या माझी वाट लागली.
हॅलो,
कोण तिया रानात काय करतो?
काशी नगरीचा सेनापती.
कोण?
काशी नगरीचा.
हा तिया काशीच सुनिलो बहुतेकां माका वाशिक पोतोय होते वाटतं.
अहो काशी नगरीचा होतो मी सेनापती होतो.
कोण सेनापती? सेनापती कसा असता?
कसा हा
धगा बघा धगा बघा माझ्याकडे बघा, तुका कोण सेनापती म्हणा?
माणूस वास्तवाला जर दिसतं त्यानुसार बोलण्याचं कर्तव्य करतो.
हा हा
नाव माझा विश्वजीत. पण मी होत्याचा नव्हता का झालो, कुणामुळे झालो, भविष्यात केव्हा अरण्यात मिळाला तर सांगेन तुम्हाला, आता नाही सांगणार.
हा मग सांगतो. हा म्हणजे हय हयच रावतो.
या अरण्यातच माझं वास्तव्य. हो
हो पळवलंय काय का ते परत येतले आणि तुका मार मार मारतले.
का येऊ द्या,
आता मिया होते लाकडा सोडून दिल्लो आणि तुका पाणी घातलोय तो ना.
बरोबर आहे.
ती असं कर, ती हय राहू नको.
काय
ती व थडे माझी झोपड्या डोंगराच्या थडे.
हा हा
ती असं कर, माझ्या माझ्या माझा कोण नाही असा माका आधार लागतो तो.
हे बघा, मला क्षमा करा, कुणाचंही ओझं बनून मी नाही राहणार.
हा वादा करे का?
फुकटच्या खाण्याची माझी सवय नाही.
अरे वादा कर, माका तितको आधार झालो होय तर.
मग काय म्हणजे तुमचं कुणीच नाही, तुमचं कुणी नाही.
हा होते तर तीन भाऊ होते.
कोण होते? काय तीन?
हो हो तिघ वरते गेले गेले आणि माका मला खाल्ले थंय.
मग गेले कुठे? गेले, सुटले बिचारे.
हो हो गेले. काय हा कुठले बरे आणले.
नाही गेले. पण हे बघा, तुमच्या समवेत येऊन मी फुकटचं का खाऊ?
हा फुकटचा फुकटचा खाऊ दिसलाय तुका?
मग
हा जा माझ्या झोपड्यात चल, माझी लाकडा करूच.
काय?
हो अरे माझी म्हणजे पाऊस आता ती लाकडा करूच.
मग असं बोलायला अर्धवट बोल.
हो माझी लाकडा करू करते तुका. हो हा आणि गावातला खाऊ माया कळला
येईन मी तुमच्या समवेत. तुम्ही जे काही मला द्याल, तुम्ही जे काही खाल ते मी खाईन.
नाही काय दिवस नाही. होय होय एक पाणी गावतली ती खाऊ होई.
चालेल.
बरा आला माका आधार झालो.
हो
चल बाबा जाऊया एकदा झोपडे.
चला.
नाही तर खप ते गावचा जीव तरी गावलो. तो
हॅलो, येते येते. घराकडनं फोन येऊक सुरू झाले. घराकडनं म्हणते फोन येऊक सुरू झाले. आर्याचे. हा का? उचलीला फोन. हम्म. झोपले असतील तर. नाही, फोन करता ये आता बस झालं. हा हा हा.
झालेल्या प्रकरणामुळे उद्विग्न झालं.
सौरभ नारायणा केरकर प्राणाला केरी पण दादा सावध आहे, आमच्या मुखाचे शब्द आहे.
हा नाही, आल्यापासून पाहतो जास्त तुझ्याकडे.
हा का म्हणून
तुझे डोळे मला आरक्तता दाखवत आहे, मनात जरा उद्रेक भावना दिसत आहे, पण मी तुम्हाला कधी पाहिलं नाही.
हा हा पाहिलं नाही तुला बाबा
तुम्ही मला पाहिलं असाल नसाल शंका आहे, पण यापूर्वी तर तुमचं माझं कधीतरी वैमनस्य नाही.
हा नाहीच.
असं असताना उद्रेकता का बरं?
इथं आम्ही का आलोय?
का?
ज्याचा आपण अपमान केला ते शुक्राचार्य यांचे पुत्र आम्ही आहोत.
हा, अपमान कुणी केला?
तो
त्याला मान कुठं आहे? तो अपमान होणार.
म्हणजे
पाय धरून मी करुणा भाकलो, पण ज्याने मला लाथाडण्याचा प्रयत्न केला आजपर्यंत माझ्यावर लाथ मारला जन्माला जन्माला आला नाही आणि यापुढे येईल नाही या शंका आहे. अर्थात अपमानाचा सूड म्हणून मी त्यांचा अपमान केला.
तुला आमची कल्पना नाही कळलं?
हो
नाव आहे का अगोदर?
हा, तुझं नाव
मदासुर माझं उन्मनासूर
आणि हा
मरेल मरेल आता.
नाव नाव ऐकलं कुठं नाही उन्मत्तच दिसतोय.
म्हणून सांगताय चला माझ्या पिताजीचे चरण धरा, माझ्या पिताजीचे काय
कुणाचं आहे? एक काम कर, तुला जर हा पर्वतप्राय देह मातीत मिसळून असं वाटत असेल बापाकडे सुखासुखी सांगून आलाय, सांगून आलाय.
मेला ते चालेल, पण माझ्या ह्याचा
जसे
आपली आता घेऊ नको.
स्वतःचाच सुगंधाची, स्वतःचाच सुगंधाची, स्वतःलाच फुल रे तुझे नामाने आराधले, तुझे नामाने.
हे क्षत्रिय नंदन स्वभानू, आव्हान कुणी कुणाला द्यावं? अरे ज्याला आव्हान दिलं ते या शुक्राचार्याला, आणि या आव्हानापोटी काय घडलं तुझ्या जीवनात पाहिलंस? <laughs> नाचूस गो बबी बस बबी.
मी तुमचा केलेला अपमान, त्या अपमानाचं शैल्य तुमच्या अंतःकरणात सलत होत. माझी एकच विनंती आहे तुम्हाला, या देहाचे चिन्ह विचिन्ह तुकडे करून कोल्ह्या कुत्र्यांना मेजवानी वाढावं. पण ज्या माझ्या बाळाचा
काय
ज्या माझ्या बाळाचं अपहरण त्या तुमच्या मुलाने केले, ती माझी बाळ माझ्या तुमच्या
जो जो या शुक्राचार्याला आव्हान देईल त्याला आपल्या कर्माची फळ
हे आई त्रिनेत्रधारिणी जगदंबे, हे जगन्माते, विश्व जननी, विश्व माय, झोपले जागो, झोपले जागी हो ग, जागी हो.
काय घडते जगा वेगळे, काय घडले, काय घडले, काय घडते जगा वेगळे, विधी घटना कोणा नकळे, विधी घटना कोणा नकळे, विधी घटना कोणा नकळे, काय घडते जगा वेगळे, काय घडते, काय घडते, काय घडते जगा वेगळे, विधी घटना कोणा नकळे, विधी घटना कोणा नकळे, विधी घटना कोणा नकळे. दैवयोग हा प्रार्थना, दैवयोग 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 प्रार्थना उलटा फेरा हा दैवाचा, उलटा फेरा, उलटा फेरा, उलटा फेरा हा दैवाचा. काय घडते जगा वेगळे, काय घडते, काय घडते, काय घडते जगा वेगळे, विधी घटना कोणा कळे, विधी घटना कोणा कळे, विधी घटना कोणा कळे. दैवयोग हा प्रारब्धाचा, दैवयोग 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 प्रारब्धाचा उलटा फेरा उलटा फेरा, उलटा फेरा, उलटा फेरा हा दैवाचा. काय घडते जगा वेगळे, काय घडते, काय घडते, काय घडते जगा वेगळे,
विधी घटना
पाणी
पाणी.
विधी घटना कोण नकळे. आहा, आहा.
राजा, अरे ही कोण?
गांधे.
हिला काय आणलं?
नाही दिसलो. नका.